सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे सप्टेंबर वेतनात सोबत चार मोठे आर्थिक लाभ याबाबतची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन पेन्शन देयकासोबत चार मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन तसेच पेन्शन देयकासोबत मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. यामध्ये पगार वाढ व DA वाढीसह फरकाचा समावेश आहे. महागाई भत्ता वाढ. राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत नुकतेच निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या DAमध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर 53% वरून 55% अशी वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर महागाई भत्ता वाढ माहे ऑगस्ट वेतन देयक तसेच पेन्शन देयकासोबत दिनांक 1 जानेवारी 2025 पासून DA फरकासह लागू करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना DA वाढीसह जानेवारी ते जुलै असे एकूण 7 महिन्यांचा DA फरक मिळणार आहेत. वेतनवाढ. दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते, परंतु वेतनवाढीचे आदेश तयार होईपर्यंत माहे ऑगस्ट महिना लागून जातो. यामुळे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्यात वार्षिक वेतनवाढीसह जुलै महिन्याचा वेतनवाढ फरक अदा केला जाईल. अशा प्रकारे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत वरील नमूद चार आर्थिक लाभ मिळणार आहे.